गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरात कागल, उत्तूर, गडहिंग्लज विधानसभा मतदारसंघ अंतर्गत झालेल्या राष्ट्रवादीच्या विजयी संकल्प मेळावा आज तोष्णीवाल गार्डन येथे संपन्न झाला. यावेळी गोकुळचे संचालक अमरीश घाटगे, युवराज पाटील, भैया माने यांची प्रमुख उपस्थिती होती. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत कागल मतदारसंघामध्ये एका बाजूला गट तट, जात धर्म न पाहता गोरगरिबांचे नेतृत्व करणारी प्रवृत्ती आहे, तर दुसऱ्या बाजूला विरोधकांना तुरुंगात पाठवून आमदार होण्याची स्वप्ने पाहणारी प्रवृत्ती आहे. संगानियो, बांधकाम कामगार यांच्या विरोधात तक्रारी करणाऱ्या अशा प्रवृत्तीला येत्या निवडणुकीत असे संपवा की पुन्हा त्यांनी डोके वर काढलं नाही पाहिजे, असं आवाहन केलं. तसेच पालकमंत्री हसन मुश्रीफ पुढे म्हणाले, गेली पस्तीस वर्षे शरद पवार यांच्या समवेत प्रामाणिकपणे राहिलो, पण त्यावेळी याच विरोधकांनी माझ्या संपूर्ण कुटुंबालाच तुरुंगात पाठवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी शरद पवार यांना सांगूनच आपण दुसऱ्या बाजूला गेलो, अन्यथा त्यांना सोडून कधीही गेलो नसतो. पण आत्ताच्या विरोधकांना मात्र गुरुदक्षिणा द्यायची वेळ आली. त्यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीत खंजीर खुपसला. गेल्या पस्तीस वर्षांच्या काळात एकोणवीस वर्षे मंत्रिमंडळात प्रतिनिधित्व केलं आहे. या कालावधीत सार्वजनिक विकास कामांचा धडाका लावला. सुमारे सातशे पन्नास देवालये बांधली, तर संगानियो, बांधकाम कामगार यासह अन्य योजना गरिबांपर्यंत पोहोचवल्यानेच राज्यातील श्रावणबाळ म्हणून ओळख निर्माण झाली. या विकास कामांची पुस्तिका काढली असून त्यामध्ये मतदारसंघात खेचून आणलेल्या निधीचा आकडा पाहिला तर विरोधकांचे डोळे पांढरे होतील. त्याचबरोबर बांधकाम कामगार महामंडळ स्थापन करून सेसद्वारे निधी संकलन केले असता सुमारे पंधरा हजार कोटीचा निधी उभारला आहे. पुढे संधी मिळाल्यास शेतमजूर, यंत्रमाग कामगार तसेच ड्रायव्हर यांच्यासाठीही महामंडळ स्थापन करण्याचा संकल्प केलाय. इचलकरंजीत घेत असलेला हा सातवा मेळावा असून या शहरात राहणारे कागलवासीय यावेळीही मताचे दान दिल्याशिवाय राहणार नाहीत. नेते सांगतात म्हणून नव्हे तर दोनही बाजूंना विकास कामांचा थर्मामीटर लावूनच मतदान करा, असं आवाहनही त्यांनी केलं. इचलकरंजीला शुद्ध आणि मुबलक पाणी देण्यासाठी आपण वचनबद्ध असल्याचंही मुश्रीफ यांनी सांगितलं. राष्ट्रवादीचे इचलकरंजी शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ हे सर्वसामान्यांच्या समस्या सोडवणारे हक्काचे नेते असल्याने इचलकरंजीकर त्यांच्याच पाठीशी राहतील असं सांगितलं.
भाजपचे शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांनी मुश्रीफ यांनी कामाचा डोंगर उभा केला असून इचलकरंजीकर त्यांच्या विजयात खारीचा वाटा उचलणारच अशी ग्वाही दिली. वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी यांनीही जास्तीत जास्त मते मुश्रीफांना मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. यावेळी राष्ट्रवादीचे इचलकरंजी शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे, विलास गाताडे, अमित गाताडे, पुंडलिक जाधव, हभप सदाशिव उपासे महाराज, तौफिक मुजावर, श्रीकांत कांबळे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.